तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि महाराष्ट्रात आल्यानंतरचा हा दुसरा दिवस आहे. तर आज आम्ही स्पेशली आमच्या मळ्यात चाललो आहे, म्हणजे आमच्या शेतामध्ये चाललो आहे. तर शेत कसं आहे ते पण तुम्हाला बघायला भेटेल. तर इथं आल्यानंतर बघा किती फ्रेश क्लायमेट आहे आणि मस्त वाटतं त्या म्हणजे शहरातल्या धावपळीच्या गर्दीच्या जीवनातून इकडं गावी आल्यानंतर ज्यावेळेस शेतामध्ये येतो त्यावेळेस मस्त वाटतं, माइंड एकदम फ्रेश होऊन जातं. आणि इथलं क्लायमेट बघा, सुपरहिट क्लायमेट आहे. आणि आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे सगळीकडे हिरवंगार असं दिसतंय. म्हणजे पावसाळ्यात फक्त असं हे हिरवंगार दिसतं, बट पावसाळा नसेल तर हे सगळं वाळून गेलेलं असतं, गवत वगैरे. तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे. तर आत्ता शेतामध्ये मका लावलेली आहे, हे बघा. तर आम्ही मकेची कणसं तोडण्यासाठी इथं आलो आहे.
मका व्हिडिओ करायला
हां, सांगते.
कोंबड्याचा शर्टाचा व्हिडिओ काढायचा.
<laughs>
माझा काढणं का नाही?
नाही नाही का
मला लगेच कळतंय.
आणि इथं मळ्यात आल्यानंतर घरातली सगळीजण होती, पण सगळ्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे फक्त आमचाच व्हिडिओ काढलेला आहे. तर आणि इथं शांत बसल्यानंतर जो काही शेरडांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, निसर्गाचा आवाज मस्त वाटतं ऐकायला. आणि आम्ही सीताफळंसुद्धा तोडून घेतलेली आहेत आणि सीताफळं तोडतानाचा व्हिडिओसुद्धा आम्ही काढलेला होता. पण काय झालं की कॅमेराच ऑन केलेला नव्हता, जस्ट फोन असा पकडलेला होता, त्यामुळे तो व्हिडिओ काढता आलेला नाही. आणि मस्त फ्रेश सीताफळं आहेत, म्हणजे केरलामध्ये एवढी छान सीताफळं भेटत नाहीत. खरं तर केरलामधून गावी आल्यानंतर इथलं सगळं काही खावं असं वाटतं. म्हणजे की केरलामध्ये कसं की केमिकलवाला भाजीपाला असतो, इथं शेतामध्ये आल्यानंतर फ्रेश आपल्या स्वतःच्या शेतामधला भाजीपाला भेटतो आहे आणि केमिकल फ्री असतो, म्हणजे शेणखतापासूनच भाजीपाला तो वाढलेला असतो, त्यामुळे केमिकल फ्री आणि फ्रेश असा असतो. तर इथं आल्यानंतर आम्हाला भरपूर काही शेतामधून भेटतं. तर मिरच्या किंवा वांगी, घेवड्याच्या शेंगा आणि स्पेशली अंडी पण.
तर भरपूर टाईम आम्ही इथं होतो आणि आता वापस चाललो आहे. तर रस्त्याने व्ह्यू बघा, बाजरी आहे, बाजरीची शेती आहे इथं. रस्त्याने जाता जाता इथं डाळिंबीची शेतीसुद्धा आपल्याला बघायला भेटते, तुरीची शेतीसुद्धा आहे. आणि असं हे सगळं हिरवंगार बघत बघत जायला मस्त वाटतंय. असं वाटतं की बघतच राहावं. खरं तर ह्या दिवसामध्ये गावात आल्यानंतर करमतं भरपूर, म्हणजे सगळीकडे हिरवळ असते आणि छान वाटतं राहायला वगैरे इथं आल्यानंतर. म्हणजे ज्यावेळेस उन्हाळ्याच्या वेळेस येतो त्यावेळेस जास्त धग असते आणि इथं असं काही हिरवंगार दिसतच नाही. पाऊस एवढा झाला आहे की या पुलावरून सुद्धा पाणी पडतंय. तर हे बघा, हा रस्ता आहे तो आमच्या मळ्यात जायचा रस्ता आहे, म्हणजे आम्ही इथूनच शेतात जातो. पाऊस जोरात झाल्यामुळे या पुलावरून सुद्धा पाणी जायला लागलेलं आहे.
हॅलो, आता अपार्टमेंटमध्ये आल्यानंतर झाडं लावण्याचं काम सुरू आहे आमचं.
आणि नवरात्री सुरू आहे, आज रेड कलर आहे.
क्लिअर दिसत.
मी रेड घातलं.
तू रेड कलर काय बायकाने घालायचं, तू काय घातला?
नाही, आम्ही कॉलेजला होतो तेव्हा आम्हाला आमच्या टीचरने सांगितलेलं, म्हणजे आमचं सुरू होतं की 9 दिवसाचा 9 कलर घालायचं. मग ती डोक्यात आलं माझ्या, मग घातलेला. मग मावशीचं छान काम सुरू आहे, फ्लॅटवर निवांत झाड लावत बसले, छोटे छोटे.
होय.
किती छान दिसते, ग्रीनरी झाले, खाली झाले, आता वर पण करायला लागले वाटतं सगळ्या पॅसेजमध्ये.
पहिली लावलीच नाही, प्लांट कमी झालेत ना त्यामुळे. फायनल नंतर दाखवूया. भरपूर लावले छान छान.
ठीक आहे, आणि मॉर्निंगचा वेळ आहे. चला मग मी येतो थोडं.
ओके.
तर इथं पाहू शकताय तुम्ही अपार्टमेंटमध्ये किती सुंदर झाडं आलेली आहेत. आणि आता पावसाचा दिवस आहे त्यामुळे मस्त झाडं वाढलेली आहेत, म्हणजे पावसाळ्यात जास्त वाढतात झाडं. कटिंग करायला आलेली आहेत, बट आता टाईम नाही त्यामुळे काही कटिंग करत नाही. नेक्स्ट टाईम आम्ही येऊ त्यावेळेस नक्कीच ही सर्व झाडं आम्ही कटिंग करणार आहे. तर इथं पार्किंगमध्ये पाहू शकताय भरगच्च गाड्या भरलेल्या आहेत, म्हणजे फुल आहे पार्किंग आता सध्या. तर मी इथं वरती बरीच झाडं लावलेली आहेत, म्हणजे ह्यावेळेस मी केरलावरून झाडं आणलेली नव्हती, तर इथूनच अरेंज केलेली होती. तर इथं पाहू शकताय लिफ्टच्या शेजारीसुद्धा पहिली झाडं होती, बट कमी झालेली आहे क्वांटिटी, त्यामुळे आता दुसरी लावलेली आहेत. तर इथं पाहू शकताय. आणि खरं तर इथं आमच्या अपार्टमेंटमध्ये एंट्री केल्यानंतर असं वाटतच नाही की हे अपार्टमेंट आटपाडीमधलं असेल, म्हणजे सिटीमध्ये कसे अपार्टमेंट असतात तशी वाईब येते आतमध्ये आल्यानंतर. सगळीकडे प्लांट्स वगैरे लावलेली आहेत आणि क्लिनिंग सुपरहिट आहे, म्हणजे खूप क्लीन असतं अपार्टमेंट. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.